कुठ डोंगर माथ्यावर उधे गाय उधे उधे, कुठ डोंगर माथ्यावर, कुठ वळण पाट्यावर, कुठ नदीच्या पल्याड, कुठ येशीच्या अल्याड, मला दिसते माझी आई खोली भक्तीची कवाड. हो आदिशक्ती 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 आदिशक्ती.
कुठ तिची मोहक माया, कुठ आभाळागत छाया, कुठ नासुक सबोंदन तिच्या हास्याच चांदन.
तुझा जागर चाले भवती हो. आदिशक्ती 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 आदिशक्ती.
नमस्कार. आदीशक्ती या कार्यक्रमात मी विभावरी प्रधान तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. दक्षिणोत्तर पसरलेल्या सह्याद्रीच्या अभेद्य पर्वतरांगातील सात शिखरं म्हणजे सप्तशृंग आणि या सप्तशृंगाच्या वणीच्या डोंगरात वास करत असलेली देवी सप्तशृंगी देवी. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचं शक्तिपीठ असलेली देवी सप्तशृंगी माता. आणि आज आपण याच सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला आलोय. चला.
कुठ तिची मोहक माया, कुठ आभाळागत छाया, कुठ नासुक सगोंदन, तिच्या हास्याच चांदन, रूप तिची आहेत किती.
सप्तशृंग गडावर असणारी ही देवी स्वयंभू स्वरूपात आहे. पर्वतावर राहते म्हणून पार्वती किंवा गिरिजा हे या आदिमायेचे मूळ रूप आहे. जवळजवळ दहा फूट उंचीची ही मूर्ती अखंड पाषाणात कोरलेली आहे. अठरा हात धारण केलेली ही मूर्ती बघितल्यावर लगेच भक्त नतमस्तक होऊन जातो. या देवीने हातात धनुष्य, बाण, तलवार, शंख, गदा, वज्र, घंटा अशी युद्ध सामग्री धारण केली. पण असं असलं तरी भक्तांना अभय देणारा तिचा हात हा कायम धीराचा असतो. मार्कंडेय ऋषी या देवीचं स्तोत्र वाचतायत आणि देवी ते लक्ष देऊन ऐकते अशी या मूर्तीची धारणा आहे. सप्तशृंगावर चैत्र महिन्यात आणि navratri त दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं जातं. महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती अशा तिन्ही स्वरूपात दिसणारी ही देवी त्रिगुणात्मक मानली जाते आणि म्हणूनच तिचं पूजन सर्वश्रेष्ठ मानलं जातं. अन्याय, दुःख आणि दारिद्र्य यांच्या फेऱ्यातून भक्तांना सोडवून उज्ज्वल भविष्याचा मार्ग दाखवण्याचं एक महत्त्वाचं कार्य आपली देवी करते आणि म्हणूनच भक्तांना तिचा खूप आधार मिळतो. हीच सप्तशृंगी निवासिनी देवी आईसाहेब राजराजेश्वरी भक्तांच्या पाठीशी कायम उभी असते आणि हेच आश्वासन या महिषासूर मर्दिनीच्या दर्शनातून भक्तांना कायम मिळतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वातंत्र्य लढ्याला बळ मिळावं म्हणून याच रणचंडिकेच्या समोर प्रार्थना केली होती. स्वतंत्रते भगवती असं म्हणून तिची आळवणी केली होती आणि म्हणूनच घरोघरी भक्तही म्हणतात, प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा. या पर्वतरांगांमध्ये मांगे तुंगे हा उंच कडा दिसतो. जवळजवळ दहा मैलांहून अधिक लांब पसरलेल्या या पर्वतरांगा एका ठिकाणी जुळल्यासारख्या दिसतात. तोच हा केमचा म्हणजे नाशिकच्या वणीचा डोंगर. गिरिजा नदीचे उगमस्थान असणाऱ्या या डोंगरामध्ये इंद्रायणी, कार्तिकी, शिवा, चामुंडा, वैष्णवी, वाराही आणि नारसिंगी अशा सात देवता राहतात. तुम्हाला माहितीये, या डोंगर माथ्यावर सप्तशृंगी देवीचे सुंदर मंदिर आहे आणि याच्या पायथ्याशी महिषासुराचे मस्तक तुटल्यासारखे दिसते. या मंदिरापासून जवळजवळ दहा मीटरवर शिवालय तलाव आहे. त्या तलावामध्ये सप्तशृंगी देवीने स्नान केल्याची कथा आहे आणि म्हणूनच देवीचे दर्शन घेण्यापूर्वी भक्तही या तलावात स्नान करतात. मधुकैटभ, शुंभ, निशुंभ, चंड, मुंड, महिषासूर यासारख्या महाभयंकर असुरांचा नाश केल्यानंतर आदिमायेने विश्रांतीसाठी या ठिकाणाची निवड केली. सप्तशृंगी परिसरातील आल्हाददायक सौंदर्य खरंच मनाला भुरळ पाडतं. पुराणात अशी आख्यायिका आहे की देवीने या महाभयंकर असुरांचा नाश करण्यासाठी भाला फेकला आणि डोंगराला भोक पडलं. मार्कंडेय ऋषी हे या देवीचे परमभक्त. त्यांनी या गडावर घोर तपश्चर्या केली. देवीची महती, देवीचा पराक्रम जाणून घेतला आणि याच ठिकाणी मार्कंडेय पुराण लिहिलं. त्यातल्या पहिल्या सातशे श्लोकांमध्ये देवीचे कार्य आणि तिचा पराक्रम याचं वर्णन आहे. आज घराघरात भक्तिभावाने पठण करण्यात येणारं हेच ते दुर्गा सप्तपदी हे पुराण. सप्तशृंगी मातेवर भक्ती असणारे लाखो भक्त शेकडो मैलाचं अंतर पार करून देवीच्या दर्शनासाठी येतात. संकटातून भक्तांना सोडवणारी देवी हिने एकदा असंच आपल्या भक्ताचं सुद्धा रक्षण केलं होतं.
ओम आद्य स्वयंभू श्री सप्तशृंगी निवासिनी देवी.
काय आज देवीला अगदी पेचात पकडलेलं दिसतंय. अगदी तल्लीन होऊन एकाग्र चित्ताने ध्यानस्थ बसली होतीस म्हणून विचारलो.
देवीला मी शरण गेलीये.
मग बरोबर आहे, जे रण करतात ना ते शरण जातात.
रण मी नाही, तुमची सून करते. साता जन्माची वैरीण असल्यासारखी वागते.
अगं नंदिनी आपल्या स्वप्नीलची बायको आहे,
बिगारीत असल्यासारखं समजावू नका मला. काय समजवायचं असेल ना तर त्यांना नंदिनीला समजवा. इतकी वर्ष झाली लग्नाला. आपल्या स्वप्नीलच्या मित्रांना, चुलत मावस भावंडांना दोन दोन मुलं झाली आणि आपल्या घरात काय ठणठण गोपाळ. स्वप्नील आपला एकुलता एक मुलगा आहे. पाच भावंड असलेल्या नंदिनीशी लग्न लावून दिलं, म्हटलं घराचं गोकुळ होईल. आधी तर मला वाटलं त्यांचं काहीतरी फॅमिली प्लॅनिंग असेल, पण कसलं काय, जमीनच नापीक तर पीक तरी कुठून येणार.
जरा जास्तच कठोर होत आहे.
आपल्या कुळाला जर वारस हवा असेल तर कठोर व्हायला नको का हो? बाळकृष्णाच्या बासरीपेक्षाही मधुर असे सूर आपण आपल्या घरात ऐकले नाही. बाळकृष्णाचं रडगाणं इथे ऐकलं नाही. त्या बाळकृष्णाचं दुडूदुड चालणं आपण पाहिलं नाहीये. त्याचे बोबडे बोल ऐकावेसे वाटतात. नातवाची अपेक्षा करणं चुकीचं आहे का हो? लग्नाआधी कळलं असतं ना की नंदिनी आपल्याला नातवंड देऊ शकत नाही, तर आपल्या स्वप्नीलचं तिच्याशी लग्नच लावून दिलं नसतं.
नंदिनी, अगं आईबाबांच्या बोलण्याचा त्रास नको करून घेऊस.
स्वप्नील, तरीही त्रास होतोच ना. प्रत्येक वेळेस हे असंच बोलणं ऐकू आल्यावर त्रास होणार नाही का?
आईंचे प्रत्येक शब्द ना एखाद्या करवतीसारखे धारदार असतात. त्याही पेक्षा त्यांचा अबोला हा त्यांच्या शब्दांपेक्षाही जास्त धारदार असतो.
नंदिनी, तू आधी शांत हो.
स्वप्नील, जशी त्यांना आजी आजोबा व्हायची घाई आहे तशी मलाही आई व्हायची आहेच ना रे. आणि मला माहितीये तुझीही तशीच इच्छा असणार आहे. मी त्यांची या घराची साता जन्माची वैरीण नाहीये हे कोण समजावणार आहे रे त्यांना?
नंदिनी,
स्वप्नील, अरे या घराचं गोकुळ व्हावं अशी माझीही इच्छा आहे रे, पण मला मूल होत नाहीये यात माझा काय दोष आहे? आणि आपण दोघंही मूल व्हायला सक्षम होत असं डॉक्टरांनी सांगितलं ना आपल्याला. अरे मग वाट बघण्याशिवाय आपल्याकडे पर्याय आहे का दुसरा? मला ना आता ह्या सगळ्याचा खरंच खूप कंटाळा आलाय. कधी कधी ना मला जीव देऊन या मानसिक छळातून मुक्त व्हावं असं वाटतंय.
नंदिनी, असा विचार सुद्धा मनात आणायचा नाहीये. अगं आईबाबांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस तू. मी आहे ना तुझ्या बरोबर. आपल्याला मूल होवो अथवा न होवो, मी सदैव तुझ्या बरोबर आहे. अगं आपण परत डॉक्टरांकडे जाऊ, ट्रीटमेंट घेऊ, नाहीतर आपण आई सप्तशृंगीला गाऱ्हाणं घालू, नवस बोलू. अगं तूच म्हणत असतेस ना, आई सप्तशृंगी भक्ताच्या हाकेला धावून येते म्हणून.
ही मुलगी बघा, ती छान दिसते नाही? नाकी डोळी अगदी मस्त आहे. आणि मला जोशी म्हणाले की हिचे छत्तीसच्या छत्तीस गुण जुळत आहेत. नाही तर ही बघा, वा वा, किती लांब केस आहे तो हिचे, खरंच छान आहेत. बघा ना,
हो
अहो इकडे बघा, कशी दिसते नाही?
हो,
हे काय बघताय बाबा?
मुलींचे फोटो?
तुझ्यासाठी.
आई,
रागावू नकोस स्वप्नील.
आपल्या घरात रागवण्यासारखं काहीतरी घडतच असतं बाबा.
हो, पण जे घडायला हवं ना तेच नेमकं घडत नाहीये.
तू जरा शांत राहा, मी ब- बोलतो ना त्याच्याशी. बघ हे स्वप्नील, मी जे काय बोलतोय त्याचा तू जरा गंभीरपणे विचार करावास असं आम्हाला वाटतं. काय बाळा, भावना आणि व्यवहार ह्याच्यात सरमिसळ करून नाही चालत आयुष्यात. म्हणून आम्ही पूर्ण विचार करूनच हे हे ठरवलंय.
बाबा, काय ठरवलंय तुम्ही?
आम्ही तुझं दुसरं लग्न करून देणार आहोत.
बाबा, विचारपूर्वक ठरवलं म्हणताय? अहो विचार आहे की अविचार?
बघ स्वप्नील, मला खरंच असं वाटतंय की आम्ही जो काही विचार केलाय तोच योग्य आहे.
बाबा, पण या लग्नानं मी सुखी आहे हो.
पण आम्ही दुःखी आहोत ना.
माझी नंदिनीबद्दल काहीही तक्रार नाहीये.
पण आमची तक्रार आहे.
फक्त आई, माझं प्रेम आहे का तिच्यावर?
दुसरं लग्न करशील ना तेव्हा त्या बायकोवर पण तितकंच प्रेम करशील.
आई, आई माझं जरा ऐकून तर घ्या.
तुम्ही मला समजून का घेत नाही आहात?
तू का नाही आम्हाला समजून घेत आहेस? या बळेमुळे, या बळेनेच काहीतरी तुझ्यावर जादूटोणा केलाय. आता असं आई वडिलांशी उद्धटपणे बोलणार नसतास तू.
आई, आई आपण आणखीन काही दिवस वाट बघूयात ना.
आणखी किती दिवस वाट बघायची आहे? आता आमच्या आयुष्याची संध्याकाळ जवळ आली आहे. नंदिनी, तू माहेरी निघून जा. तुझं जर स्वप्नीलवर खरंच प्रेम असेल ना तर त्याला करू दे दुसरं लग्न.
अरे स्वप्नील बाळा, आम्ही काय तुझे शत्रू नाही होत रे.
आणि नंदिनी, ती काय शत्रू आहे का तुमची?
अरे शत्रू की मित्र हे इथे महत्वाचं नाहीये.
हे बघ स्वप्नील, आपल्या घराण्याला वारस हवा आणि जर पहिल्या बायकोपासून मूल होऊ शकत नसेल तर काय काय हरकत आहे दुसरं लग्न करायला?
सगळं काही डोळ्यासमोर दिसतंय तरी डोळे बंद केल्यासारखं का वागतोस तू?
घराण्याला वारस हवाय ना, मग आम्ही अनाथाश्रमातून एक मूल दत्तक घेतो.
अरे दत्तक मूल कसं चालेल बाळा? आपल्याला आपल्या आपल्या घराण्याचा वारस हवा.
बाबा,
नको, बस.
आई.